गेल्या 2 ते 3 दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळं वाई तालुक्यातील दुर्गम गावांचा संपर्क तुटलेला आहे. जोरगावची ही स्थिती आहे. गेल्या 3 वर्षापूर्वी देखील या ठिकाणी अशीच परिस्थिती उद्भवली होती. या गावातील विविध ठिकाणी टाकलेले 14 पूल हे उद्ध्वस्त झाले होते आणि या ठिकाणी आजही तशीच परिस्थिती आहे. 3 वर्षापूर्वी काही साकव टाकून, काही पाईप टाकून रस्ते केले होते, तेही आजच्या पावसाने वाहून गेलेले आहेत. वाई तालुक्यातलं जोरगाव हे शेतीसाठी प्रसिद्ध आहे. नाचणी आणि भात शेतीमध्ये या शेतकऱ्यांनी अव्वल दर्जा मिळवलेला आहे. अशा भागामध्ये पावसानं तांडव उभं केलं. आज झालेल्या पावसानं सुद्धा इथली भात शेती वाहून गेलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे तेच गाव आहे जे 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी या ठिकाणी डोंगर खचला होता आणि माय लेकराचा अद्यापही शोध लागलेला नाही. ते हे जोरगाव, की या गावामध्ये पावसाचं प्रमाणही जास्त असतं आणि पडलेल्या पावसामुळं या ठिकाणी प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि संपूर्ण वाई तालुक्याचा या गावाशी संपर्क तुटलेला आहे. दौलतराव पिसाळ, वाई.